श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि अनेक भक्तांच्या मनात सतत प्रश्न निर्माण करणाऱ्या विषयावर चर्चा करणार आहोत. आजच्या काळात आपण जे काही खातो पितो त्यामध्ये सरळ किंवा अप्रत्यक्षपणे कुठे ना कुठे मांसाहाराचा संबंध येतोच. त्यामुळे अनेक भक्तांच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो की जे लोक मांसाहार करतात त्यांची पूजा अर्चना किंवा त्यांची भक्ती देव स्वीकारतो का? मी मांसाहार करतो, मग मी स्वामींची नित्यसेवा कशी करू? तसेच बरेच जण असे देखील विचारतात की ताई, मी मांसाहार करत नाही, पण घरातील इतर मंडळी मांसाहार करतात, मग मी केलेली सेवा स्वामी मान्य करून घेतील का? असे बरेच प्रश्न भक्तांच्या मनात येत असतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणालाही दोष न देता, कोणावरही बंधन न घालता केवळ शास्त्रांच्या आधारावर हा विषय समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे पहा, मांसाहार करायचा की नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळे मी हे सांगणार नाही की मांसाहार करणे बंद करा किंवा मांसाहार केला तरी चालेल, ते तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. आज आपण मांसाहाराबद्दल आपले शास्त्र, पुराण आणि वेद काय सांगतात हे समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन नक्की पहा. नमस्कार मंडळी, Shriraj Vishwa भक्ती परिवारात तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम आपण स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया की हे स्वामी आई, आम्हाला सत्य समजून घेण्याची बुद्धी दे आणि सदैव योग्य मार्गावर चालण्याची शक्ती दे. मंडळी, या विषयाला समजून घेण्यासाठी आपण सर्वप्रथम गरुड पुराणाचा आधार घेऊया. गरुड पुराणामध्ये विष्णूंनी गरुड देवांना मनुष्याच्या जीवन मरणाशी संबंधित अनेक गूढ गोष्टी सांगितल्या आहेत. त्या ठिकाणी भगवान विष्णू स्पष्टपणे सांगतात की जो मनुष्य केवळ आपल्या जिभेच्या चवीसाठी किंवा पोट भरण्यासाठी पशुपक्ष्यांची हत्या करतो, मांसाहार करतो, त्याला पुढील जन्मांमध्ये त्याच पशुयोनीत जन्म घ्यावा लागतो आणि ज्या यातना त्या जीवाला दिल्या तशाच यातना त्याला स्वतःला सहन कराव्या लागतात. गरुड पुराणामध्ये हेही सांगितले आहे की मांसाहार करणारा मनुष्य जिवंतपणी सुद्धा मानसिक दुःखांनी ग्रस्त राहतो. त्याचं मन कधीही पूर्णपणे शांत राहत नाही आणि मृत्यूनंतरही त्याच्या आत्म्याला सहज शांती मिळत नाही. याउलट जो मनुष्य मांसाहार पूर्णपणे टाळतो तो आपले आयुष्य अधिक सुखाने जगतो आणि जीवनात समाधान, शांती आणि स्थैर्य अनुभवतो. भक्तांनो, याच विषयाचा उल्लेख आपल्याला स्कंद पुराणात आणि ब्रह्मपुराणातही आढळतो. काही कथांमध्ये असं सांगितलं आहे की महादेव कधीच अशा भक्तीला स्वीकारत नाहीत जी दुसऱ्या जीवाच्या वेदनेवर आधारित असते. केवळ आपल्या स्वादासाठी एखाद्या जीवाचा बळी देऊन केलेली पूजा ही अंतःकरणातून झालेली पूजा नसते, असं शास्त्र सांगतं.
तसंच वराह पुराणामध्ये भगवान विष्णूंचे वराह अवतार पृथ्वीमातेला सांगतात की मांसाहार हा पृथ्वीवरील एक मोठा अधर्म आहे. जो मनुष्य मांसाहार करतो त्याची भक्ती मला कधीही प्रिय नाही, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आता आपण स्कंद पुराणाच्या काशीखंडाकडे वळूया. त्यामध्ये एक सुंदर कथा आहे. एकदा सर्व देव काशी नगरीत येतात, तेव्हा त्यांना असं दिसतं की अगदी हिंस्त्र प्राणी देखील तिथे झाडांची पाने खाऊन शाकाहारावर जगत आहेत. हे पाहून देवांना उमगतं की जर हिंस्त्र प्राणीही शाकाहारावर राहू शकतात तर मनुष्याने तर नक्कीच संयम पाळायला हवा. भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मातील उपनिषदांचा सार म्हणजे श्रीमद भगवद्गीता. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अन्नाला तीन प्रकारांमध्ये विभागतात: सात्विक, राजसिक आणि तामसिक. जे सात्विक आहार करतात त्यांचं आयुष्य अधिक शुद्ध, स्थिर आणि शांत होतं, त्यांची बुद्धी निर्मळ राहते. पण जे तामसिक आहार करतात त्यांचं मन अस्थिर होतं, त्यांच्यात चिडचिड वाढते, क्रोध वाढतो आणि अशा अवस्थेत माणूस अनेक चुकीचे निर्णय घेतो. आणि भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात की क्रोध आणि हिंसेतून केलेली भक्ती मला प्रिय नाही. महत्त्वाची गोष्ट अशी की श्रीकृष्णांनी गीतेमध्ये कधीही जबरदस्तीने हे खा किंवा हे खाऊ नका असं सांगितलेलं नाही. त्यांनी फक्त प्रत्येक आहाराचा परिणाम काय होतो हे समजून सांगितलं आहे. भक्तांनो, अनेक लोक असं म्हणतात की वेदांमध्ये पशुबली चुकीची नाही असं सांगितलं आहे, पण हे अपूर्ण ज्ञानावर आधारित विधान आहे. यजुर्वेदामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की जसा मनुष्य दुसऱ्या मनुष्याचा सन्मान करतो तसाच सन्मान त्याने प्रत्येक जीवाला द्यायला हवा. अथर्व वेदामध्ये सांगितलं आहे की मनुष्याचा आहार हा धान्य, फळे, भाजी यांवर आधारित असावा. तसेच ऋग्वेदामध्ये गोहत्येला अत्यंत मोठं पाप मानलं आहे आणि कोणत्याही जीवाची अनावश्यक हत्या करणारा मनुष्य कधीही खऱ्या अर्थाने सुखी राहू शकत नाही असं स्पष्ट लिहिलं आहे. भक्तांनो, आता या संपूर्ण विषयाचा सार एकाच वाक्यात सांगायचा झाला तर तो असा आहे: तुम्ही मांसाहार करत असाल किंवा नसाल, फक्त शुद्ध अंतःकरणाने स्वामींना शरण जा, मनापासून त्यांची सेवा करा, नित्य नामस्मरण करा. पण हे कोणीतरी सांगितलं म्हणून नाही, तर तुमच्या मनातून, तुमच्या श्रद्धेतून करा. भक्तांनो, खरी भक्ती म्हणजे नियमांच्या ओझ्याखाली दबलेली साधना नाही. खरी भक्ती म्हणजे समजून घेतलेली, प्रेमाने केलेली सेवा आहे. आणि जिथे प्रेम आहे तिथे स्वामी नक्की असतात. हा व्हिडिओ कुणावरही टीका करण्यासाठी नाही किंवा कोणावरही बंधन घालण्यासाठी नाही. तुम्ही काय खावं, काय खाऊ नये हा निर्णय पूर्णपणे तुमचा आहे. मी फक्त शास्त्रांमध्ये जे सांगितलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची सेवा करत आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.